आज गुरुपौर्णिमा आहे आणि मी आमच्या शाळेत आलोय. मला नेहमी असं होतं की शाळेच्या गेटमधून आत येताना ऊर भरून येतो. आज गुरुजी जरी बदलून गेले असले तरी इथं असलेल्या, उपस्थित असलेल्या गुरुजींमध्ये, मॅडममध्ये मला माझे जुन्या काळातले आम्हाला शिकवणारे, आमचा कान धरणारे, प्रसंगी निरगुडीच्या फोकानं हाणणारे गुरुजी मला कायम आठवतात. त्यावेळेस त्यांचा रागही यायचा, त्यांच्या सायकलची हवा पण आम्ही सोडलेली आहेत आणि त्याबद्दल परत पुन्हा पुन्हा मार खाल्लेला आहे आणि मार खाल्ल्यानंतर घरी करायला म्हणून परत मार खाल्लेला आहे. अशा परिस्थितीत आम्ही वाढलेलो आहे, पण आम्ही गुरुजींचा कधी राग राग केला नाही.
नाही.
तर माझ्यासोबत आमच्या शाळेतली, म्हणजे जिल्हा परिषद गारखिंडी शाळा, त्यातली एक विद्यार्थिनी माझ्यासोबत, ही सहावीला आहे. मला सांग, तू पहिलीपासून इथेस?
हां.
तुझं पूर्ण नाव सांग. हां, सांग.
गौरी गुलाब झिंजाड.
तू पुढं बघून बोल. हां.
हो.
आता इथली मुलं सगळीच पायी पायी येतात. हे काय विचारलं माहिती आहे का बाळा मी? पायी पायी येते का? आता शहरात काय झालंय माहिती आहे का, 500 मीटरला सुद्धा गाड्या आहेत, व्हॅन आहेत, रिक्षा आहेत, म्हणून मी विचारलं. आता आम्ही सुद्धा आळकुटीला किंवा अनेक ठिकाणी 5.5 किलोमीटर पायी पायी जायचो. आता तू सुद्धा जवळपास 1.5 किलोमीटर, 1-1.5 किलोमीटर पायी येते आणि पायी जाते. एकटी जाते ना?
नाही, आम्ही अजून एक मुलगा असतो माझा.
अजून एक मुलगा असतो, असतो कोणीतरी. तो नसता तरी तू आलीच असती.
हा.
आलीच असती ना, कारण ही शिक्षणाची ओढ आहे आणि ही शाळेची शिक्षणाची ताकद आहे. त्याच्यामुळं गावाकडल्या विद्यार्थ्यांनी ओढे, छोटे छोटे झरे, त्याला पाणी लावून, पाणी जरी असलं, पूर जरी असला तरी ते आपल्या शाळेत दररोज येत असतात. बरं गौरी, मला सांग, तू सहावीपर्यंत आली मराठी शाळेत, आजपर्यंत तुला शिकत असताना नेमक्या कुठल्या कुठल्या संकटांना सामोरं जावं लागलं?
मला तसं म्हणजे माझ्या पप्पांचा पाय मोडलेला आहे.
हो.
पण मला असं वाटतं की माझ्या पप्पांचा पाय मी मोठे होऊन नीट करीन. म्हणजे मला खूप असं, मला माझ्या भावाचं पण पाय मोडलंय. मला माझ्या घरात आहे ना असं खूप असं वेगळं वाटतं, विचित्र. मम्मी एकटीच असते, ती काहीच करू शकत नाही. मी एकटीच आहे, कारण की मला शिकायचंय, मला खूप मोठं व्हायचंय, मला डॉक्टर बनायचंय. मी डॉक्टर जर बनले ना, मी माझ्या पप्पांचा आणि भावाचा पाय नक्की नीट करीन. मी प्रयत्न करीन त्याच्यासाठी, खूप सारे प्रयत्न करीन. मी टीचरांकडून खूप शिक्षण घेईन, जिथं जाईन तिथं खूप शिक्षण घेईन.
मंडळी, ही शिक्षणाची ताकद आहे. हिचे वडील आमच्या गावच्या पंचक्रोशीत प्लंबिंगचं काम करतात.
एका अपघातात पायाला भयंकर इजा झाली, भयंकर मोठं दुखणं झालं, त्याच्यामुळं कामावर सुद्धा परिणाम झाला, अर्थातच घरच्या अर्थार्जनावर परिणाम झाला. आणि घरचा पुरुष ज्यावेळेस अडचणीत येतो किंवा त्याचा अपघात होतो त्यावेळेस घर कोलमडून पडतं. परंतु त्या घरात सुद्धा अशी एखादी कन्या असते, एखादी मुलगी असते, ती उराशी जिद्द बाळगते, अरे मी खूप शिकले, खूप मोठी झाले, डॉक्टर झाले तर माझ्या वडिलांचा पाय मी बरा करीन. कारण त्या पाय ज्या प्लेट टाकलेल्या आहेत त्या प्लेट काढण्यासाठी सुद्धा तो माणूस सरकार दरबारी खेटा मारतोय. आणि हे सगळं ती घरात ऐकते, तिच्या बालमनावर तो परिणाम होतोय. ती आज सहावीला आहे, सहावीला आहे, पण सहावीच्या वर्गात असताना जर आमच्या मुली अशी स्वप्न पाहत असतील तर ही मुली नक्कीच मोठ्या होतील असं मला वाटतं मॅडम. कारण हे सगळे तुमच्या गुरुजनांचे आशीर्वाद आहे आणि शिकवणी आहे, त्यामुळं त्यांच्या उरात पोलाद भरायचं, त्यांना प्रेरणा द्यायचं काम. आणि मी पुढे जाऊन डॉक्टर होईन, माझा पप्पाचा पाय नीट करील, ही सोपी गोष्ट नाही. तिला आज माहिती नाही डॉक्टर होण्यासाठी काय काय खस्ता खाव्या लागतात, किती अभ्यास करावा लागतो. पण मनात जर इच्छा असेल, जिद्द असेल, चिकाटी असेल, संघर्ष असेल तर कुणीही काही होऊ शकतं. बरोबर ना? आजूबाजूला ह्या मुलांवरती कॅमेरा फिरव जरा, कारण यांच्यासाठी हे आपण सांगतोय. ही मुलं आहेत, हे सगळं ऐकतायत, तिची ही गोष्ट ऐकून त्यांच्या डोळ्यात पाणी आलंय. मला एक सांग, तुला सगळ्यात अवघड विषय कुठला वाटतो? एखादा विषय आवडत नाही असं आहे का तुला?
नाही.
सगळे विषय आवडतात? गणित आवडतं तुला?
हो.
विज्ञान आवडतं? सगळं आवडतं. आता काय होतं बाळा, आपल्याला जे अवघड विषय असतात ना, विज्ञान आणि गणित, ते पहिल्यापासून अवघड अवघड म्हणून आपल्याला ते आवडत नाहीत किंवा आपण त्याच्यावर लक्ष देत नाही. मी सगळ्यांसाठी सांगतोय मुलांना. पण तेच विषय पुढे जाऊन आयुष्यात सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावतात, सगळ्यात महत्त्वाचं काम करतात. ते विषय ज्याला येतात त्या विषयात जे हुशार असतात, इतर विषय तर महत्त्वाचेच, पण हे दोन विषय अत्यंत महत्त्वाचे असतात आणि त्याच्यावर आपण जास्तीत जास्त काम केलं पाहिजे, त्याच्यावर आपण जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे. तर तुला तुझ्या भावी आयुष्यासाठी खूप शुभेच्छा आहेत आणि तुला डॉक्टर होण्यासाठी शुभेच्छा आहेत. अजून तुला काय तुझी स्वप्न असतील ती सगळी पूर्ण होतील. सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती आहे, तिच्या डोळ्यात आलेली आसव हीच तिची शक्ती. त्याच्यामुळं अशा अनेक मुली झेडपी शाळेतून तयार होतात आणि एखादी प्रेरणा देणारी मुलगी ठरते की जी पाठीमागं वळून जर पाहिलं तर तिलाही तिचा भूतकाळ आठवला पुढं झाल्यावर, तो मोठी झाल्यावर. पण एकच काम करायचं, पुढं झाली, पुढं गेली, मोठी झाली तरी आपल्या शाळेला, आईला, वडिलांना यांना कधीच विसरायचं नाही.
नाही.
आता मला सांग, तू इयत्ता सहावीत आहे, तू सगळ्यांना संदेश द्यावा, प्रेरणा द्यावी हे तू तुझ्या बोलण्यातून बोलली, पण तरी त्याच्यापेक्षा अधिक तुझ्याच बालमित्र बालमैत्रिणी यांना काय सांगशील की अभ्यास केल्यानंतर नेमकं काय होतं?
तू बिंदास बोल.
अभ्यास केल्यावरती मोठं होऊ शकतो आपण. अभ्यास केला नाही तर काहीच नाही. अभ्यास जर केला नाही ना तर मग जे आधी माणसं अभ्यास करत नव्हते ते शेतीत राबतात, पण आपण त्यांचं आपल्या गावासाठी काहीतरी करू शकतो. त्यांनी जर ह्या मुलांनी जर अभ्यास केला तर हे मोठे झाले तर आपल्या गावची जी माणसं आहेत त्यांना पण गावाचा अभिमान वाटतो, मुलांचा अभिमान वाटतो, शिक्षकांचा देखील अभिमान वाटतो. कारण की आम्ही म्हणजे टीचर आम्हाला खूप वेशभूषा असं काही पण सांगू शकतात. अभ्यास इथं 26 जानेवारीला 15 ऑगस्टला डान्स परत बोलायला लावतात भाषणं, आम्हाला त्याच्यातून भीती वाटते. पण माईक समोर गेल्यावरती पण आम्ही टीचरांक बघितलं की आम्हाला परत जिद्द येते मनात.
म्हणजे गुरुजन जे शिकवतात तिने तसंच्या तसं काळजावर गोंधून घेतलेलं आहे, बरोबर का नाही? घेतलंय का नाही? ती जसं बोलते तसं आपण बोलायचं. स्टेज डेअरिंग जे सांगितलं ना तिने, टीचर बोलायला लावतात, भीती वाटते, पण माईक समोर गेल्यावर खूप चांगलं वाटतं. तर हे सगळं आपण केलं पाहिजे, बरोबर का नाही? आज तुमची ही मोठी ताई आहे समजा, हा, आपण घरात मोठी ताईचं मोठ्या भावाचं ऐकतो का नाही? तसं तिचं पण ऐकायचंय. कारण आपल्या समोर आहे ना, आताच तुम्हाला सांगितलं ना, अमेरिकेत एक माणूस असा होता, त्याला तुम्ही पाहायला गेले का? तो खूप मोठा होता, पाहिलं का? नाही. पण आपल्याच गावातला एखादा माणूस जर चांगल्या क्षेत्रात असेल, मोठा असेल, त्याला तुम्ही पाहत असाल आणि तुम्हाला हे माहिती असेल की आपल्यातूनच तो गेलाय वरती, त्यावेळेस तुम्हाला अजून वाटतं अरे मग आपणही करू शकतो का नाही? करू शकतो का नाही? हा, मग आपण करायचं, प्रयत्न करायचे, कळलं का? आता ही बघा पोरगी, बरोबर आहे ना? ती काय म्हटली, जर माझ्या आईने मला हे सांगितलं होतं, बाळा शाळा जर शिकला नाही तर आयुष्यभर शेपटाच मोडावा लागतील, ते त्यांचं तत्वज्ञान होतं. आज ती फक्त सांगते आपल्याला आयुष्यभर शेतीत राबावं लागेल, बरोबर का नाही? शेती वाईट नाही, तुम्ही चांगलं शिकून ॲग्रिकल्चरमध्ये उच्च शिक्षण घेऊन आधुनिक शेती सुद्धा करू शकता. शेती कधीच वाईट नसते, बरोबर? पण ती आधुनिक पद्धतीने आपण केली पाहिजे. मला सांग, तुला सगळ्यात सगळ्यात मोठा पाढा कुठला येतो?
सगळ्यात मोठा 27.
27चा पाढा म्हणून दाखव मला, चल झूम कर.
सॉरी, 26चा येतो, 27चा चालू आहे माझा.
हा चालेल, 26चा म्हण.
26 एक 26, 26 दुने 52, 26 त्रिक 78, 26 चौक 104, 26 5 130, 26 सक 156, 26 26 7 182, 26 8 100 208, 26 9 234, 26 10 260.
वा मॅडम तुम्ही या 2 मिनिटं, तू थांब बाळा. मला वाटतं 4 वर्ष झाले ते शिकवताय.
हा, अडीच.
2.5 वर्ष झाले.
एक स्त्री शिक्षिका म्हणून आता काय आहे, स्त्रिया मुलींचं शाळेत येण्याचं प्रमाण बरंचसं गळती असते, तर एक स्त्री शिक्षिका म्हणून तुम्हाला मुलींना शिकवण्यामध्ये, त्यांना समजून घेण्यामध्ये काय काय अडचणी येतात आणि त्यावर तुम्ही कशी मात करता?
सर, अगदी म्हणजे मनातल्या गाभाऱ्यातला प्रश्न विचारला.
कारण मला माहिती आहे, मी लहानपणापासून तो फेस केलेला प्रश्न आहे, तो तुम्हाला नक्कीच पडत असेल.
हो. नक्कीच. म्हणजे आता मी इथं एक 2023 मध्ये मी इथे हजर झाले डिसेंबर महिन्यामध्ये आणि त्याच्या पाठीमागे मी छोट्या वर्गांना शिकवायला होते 1 ते 4. तिथेही मी लहान मुलांना शिकवायची आणि त्याच्यानंतर तिथे मी लहान वर्गांना शिकवायची चौथीपर्यंत. त्यानंतर इथं आल्यानंतर माझा मोठ्या मुलींशी संबंध आला, सातवीपर्यंतच्या मुलींशी. पण ह्या मुलींचे जे प्रश्न असतात ना, ते खरंच म्हणजे विचार करण्यासारखे असतात की लहान मुलांचं चालतं की लहान मुलांना आई वडील तेवढं समजून घेतात, पण ह्या मोठ्या मुलींना घरची कामं करून सगळ्या गोष्टी करून शाळेमध्ये यावं लागतं. त्यात आपण अभ्यास सांगतो, ते अभ्यास सगळे पूर्ण करावे लागतात घरी गेल्यानंतर. माझ्याकडे मागच्या वर्षी एक मुलगी होती, अपेक्षा झिंजाड नावाची. तर मी तिला विचारायची, अपेक्षा तुझा अभ्यास कधी कधी अपूर्ण का असतो? तर मॅडम मला संध्याकाळी घरी गेल्यानंतर कपडे धुवावे लागतात, आई रानात जाते, पप्पा रानात जातात आणि मग ती माझ्यासाठी बादली भरून ठेवलेली असते धुण्याची. मग ती संध्याकाळी मी गेल्यानंतर संध्याकाळी मी कपडे धुते. मग मी विचारायचे की तू सकाळी का धुवून येत नाही? मग सकाळी मला अभ्यास असतो, वेळ असतो, मग मी संध्याकाळी गेल्यावर ते काम करते. त्याच्यानंतर काही मुली अशा असतात की घरामध्ये वाद होतात नाही काही वडिलांचे किंवा आजी आजोबांचे कुणाचे तरी, मग त्या मुली त्याचा विचार करतात. मग त्या मुलींना आम्हाला समजा आता इथंच एक दोन मुली अशा आहेत की आमच्या स्नेहल मॅडमचं माझं बऱ्याचदा बोलणं होतं की ह्यांच्या चेहऱ्यात मागच्या वर्षीपेक्षा बदल झालाय, काहीतरी बदल झालाय, काहीतरी प्रॉब्लेम आहे. आम्ही बाईंशी पण चर्चा करतो की ह्या मुलांच्या मुलींच्या मनातलं आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे, त्यांना काय अडचणी आहेत आणि त्या अडचणी आम्ही जाणून घेतो. त्याच्यावर आम्हाला काही पर्याय सुचेल तर मी त्यांच्या आईला बोलून घेते, त्यांना सांगते की त्या मुली विचार करतात आणि मुलांपेक्षा मुली जास्त विचारशील असतात, चिंतित असतात. आता अभ्यासाच्या बाबतीत जर बघितलं, आता गौरीनीच आपल्याला सांगितलं की प्रत्येक गोष्ट मी जशी सांगेल ना तशी तिची पूर्ण असते, जशी सांगेल, मी म्हंटल ना हे असं करायचं, येस, आज्ञाधारक जास्त असतात, प्रत्येक गोष्टीत त्या प्रभावीपणे करणार आणि सगळं म्हणजे आपण कसं म्हणू आदर आदर त्यांच्या भावी असतो, त्यांच्या मनी असतो.
म्हणजे मुली आज्ञाधारक पण जास्त आहेत.
मुलं पण तशीच असतात, पण त्याच्यापेक्षा जास्त कष्ट करणाऱ्या मुली असतात आणि आज त्या प्रत्येक निकालाच्या बाबतीत दिसतंय, म्हणजे त्यांच्याकडे संकट भरपूर आहे, त्याच्यावर आपण मातही करतोय, तरीही त्या पुढे पाऊल टाकतात. म्हणजे सावित्रीमाईंनी आपल्याला जे दिलं ते नक्कीच त्याचं आपण काय म्हणूया, आपण आपल्या जो पेरत आपण घेऊन पुढे चाललोय आणि त्या मुली आमच्या शाळेच्या असतील, इतरही असतील, त्या सगळ्या पुढे नेतील असं मला वाटतं नक्कीच.
तेच पेरत राहायचं आपण.
आणि ह्या मुलींच्या ज्या अडचणी असतील त्याच्यावर आम्ही शाळा असेल, आम्ही असेल, नक्कीच वाचा फोडण्याचा प्रयत्न करतोय आणि करत राहूया पुढे पण. धन्यवाद.
म्हणजे मुलींना समजून घ्यायचं, केवळ अभ्यास केलाय म्हणून मारझोड करायची नाही, तर नेमकं त्याच्यामागचं कारण काय हे पाहायचं आणि मग त्यांना शिकवायचं.
हो.
अविरत काम हे शिक्षक करत असतात. आमचे व्यवहारे सर आहेत, कोल्हे सर आहेत, हे अतिशय चांगल्या प्रकारे शिकवतात, शाळेचं व्यवस्थापन करतात. स्नेहल, सगळीकडे असा कॅमेरा फिरव, ही शाळा किती सुंदर आहे दाखव जरा. इकडे पण. अशा वर्ग खोल्या. तर हा छोटासा व्हिडिओ यासाठी आहे की स्कूल बॅग मिळाली नाही, चांगली वॉटर बॅग मिळाली नाही, चांगली बस मिळाली नाही, चांगला बूट मिळाला नाही, त्याच्याकडे आहे तशी कंपास मिळाली नाही, रंगीबेरंगी खोडरबर मिळाले नाहीत, अशा चालू आहे ना, अशा कुरकुरी चालू असताना एका बाजूला असा विद्यार्थी वर्ग असताना दुसऱ्या बाजूला दिवसभर शाळा शिकून संध्याकाळी घरी जाऊन एखाद्या पोक्तबाईसारखं बादलीभर धुणं धुणारी पोर उद्या जाऊन डॉक्टर होणारे आशावाद जेव्हा पेरते, असा आशावाद जेव्हा पेरते तेव्हा खऱ्या अर्थानं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे हे पुन्हा पुन्हा अधोरेखित होतं. आणि ग्रामीण भागातलं हे जे काही टॅलेंट आहे हे सातत्यानं समोर येत राहतं, चमकत राहतं आणि त्यासाठी आमचा सगळा शिक्षक वृंद सातत्यानं प्रयत्नरत राहतो. ह्या शाळेला फुलतं बहरतं ठेवण्याचं काम हा सगळा आमचा स्टाफ करतो. त्यात आमच्या पोपळघट मॅडम असतील ज्या अन्नपूर्णेचं काम करतात. मंडळी, एका पोराचं, दोन पोराचं किंवा अचानक पाहुणा आला तर स्वयंपाकाचं वांध बायांना होतं, किंवा कसं काय चपात्या करायच्या किंवा कशा भाकरी करायच्या, अशा ह्याच्यात एवढ्या विद्यार्थ्यांचं दररोजचं जेवण त्या बनवतात. नव्यानं रुजू झालेले आमच्या शिंदे मॅडम आहेत आणि आमचा हा सगळा स्टाफ अतिशय चांगलं काम करतोय, मोलाचं काम करतोय.
हाय.